मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सायली रूममध्ये असते, तेवढ्यातच तिला आता देवाच्या घंटीचा आवाज येतो. मग आता ती आश्चर्याने स्वतःशीच बोलते की सकाळी सकाळी आई एवढ्या लवकर उठल्यात का? आज एवढ्या पहाटे त्या पूजा करतायत का? कारण देवाच्या घंटीचा आवाज येतोय. दुसरीकडे कल्पना देखील आता झोपेतून उठते आणि म्हणते की सायली एवढ्या पहाटे का पूजा करत असेल, असं म्हणून ती आता डोळे चोळतच बाहेर येते. इकडे सायली देखील आता बाहेर यायला निघते, तर दुसरीकडे अर्जुन मात्र अगदी तयार होऊन देवाची पूजा करत असतो. आता सायली तेथे येते आणि समोर पाहते तर अर्जुन पूजा करत असतो. म्हणून ती म्हणते की अरे वा, यांनी तर गुड बॉयसारखं वागणं अगदी मनावरच घेतलंय, असं म्हणून ती हसतच त्याच्याकडे पाहत राहते. तेवढ्यातच कल्पना देखील तेथे येते आणि अर्जुनकडे आश्चर्याने पाहते. वेळी अस्मिता आता जांभई देत तेथे येते आणि म्हणते, मम्मा अगं काय गं हे सकाळी सकाळी चालवलं आहेस तू? कल्पना आता तिला इशारा करूनच बोलू नकोस असं म्हणते आणि समोर बघ असं सांगते. त्यावेळी आता अस्मिता पुढे पाहते तर अर्जुन आता आरती करत असतो, म्हणून अस्मितालाही जरा आश्चर्याचा धक्का बसतो. तेवढ्यातच अश्विन आणि चैतन्य देखील तेथे येतात. मग आता अस्मिता हळूच म्हणते, मला कुणीतरी चिमटा काढा ना, मी सकाळी पहाटे स्वप्न तर नाही पाहत ना? त्यावेळी अश्विन आता जोराचा अस्मिताला चिमटा काढतो. मग आता तो म्हणतो, आपण स्वप्न नाही बघत आहोत, दादा खरंच देवाची पूजा करतोय. तर चैतन्य म्हणतो, बरं झालं मी इथे राहायला आलो नाही तर हे ऐतिहासिक दृश्य मला कधी पाहायलाच मिळालं नसतं. तेव्हा कल्पना म्हणते, आम्हाला सुद्धा हे दृश्य पहिल्यांदाच दिसते, देवाची नक्की आपल्यावर कृपा होणार, असं म्हणून ती आता देवासमोर हातच जोडते. नंतर अर्जुनची पूजा करून होते, तो आता पुढे येतो आणि घरातील सर्वांना म्हणतो, हे तुमचं काय चाललंय? इथे सूर्य डोक्यावर आला आहे तरीही तुम्ही अजून अंथरुणातच लोळत पडला आहात का? कारण उशिरापर्यंत झोपायचं नसतं, ते तुमच्या तब्येतीसाठी अजिबात चांगलं नसतं. तेव्हा तो सायलीचे डायलॉग मारत असतो. मग आता सायली गालातल्या गालात हसते. तेव्हा अस्मिता म्हणते की मला तर असं वाटतंय की तुझीच तब्येत बिघडली, असं म्हणून ती अश्विनला सांगते, अरे त्याला चेक एकदा कर, ताप वगैरे आलाय की काय ते पहा. तेव्हा कल्पना म्हणते, अरे अर्जुन तुझ्यामध्ये एवढा बदल. मग आता सायली म्हणते, आई सकाळच्या प्रहरी लवकर उठून जर देवपूजा केली तर आपलं मनही प्रसन्न राहतं आणि त्याचबरोबर घरातील वातावरणही अगदी छान राहतं आणि घरातील सर्वांचं शरीर व मन अगदी निरोगी राहतं. त्यावेळी कल्पना म्हणते, सायली तुझं अगदी बरोबर आहे. अगं जेव्हा मी नवीन लग्न करून या घरात आले ना तेव्हा मला अशी देवपूजा करायची सवयच नव्हती. ती प्रतिमाने लावली आणि तीसुद्धा सेम तुझ्यासारखीच म्हणायची, सकाळच्या प्रहरी लवकर उठून जर आंघोळ केली आणि देवपूजा केली तर घरातील सर्वांचं आरोग्य मन प्रसन्न होतं. अजून एक सांगू का, प्रतिमा सकाळी लवकर उठायची आणि पहाटेच सर्वांना आंघोळ करायला लावायची आणि आरतीला येथे उभं करायची.
खरंच तिचा आम्हाला धाकच असायचा. मग आता सर्वजण हसतात. त्यावेळी अश्विन म्हणतो, हो आपल्याला प्रतिमा आत्याने खूप चांगली सवय लावली होती, परंतु आता आपण सायली वहिनीच्या धाकाने हे सगळं काही करणार आहोत. त्यावेळी सर्वजण आता सायलीचं कौतुक करत असतात. अर्जुन म्हणतो, एक मिनिट हा, सकाळी लवकर उठलो मी, तयार झालो मी, त्याचबरोबर मी तुम्हा सर्वांना देखील उठवलं, देवाची पूजा केली आणि या सगळ्या गोष्टींचं श्रेय सायलीला जातं, असं कसं बरं? सर्वजण आता अर्जुनवर हसतात. दुसरीकडे रविराज आणि नागराज हे दोघेही नाश्ता करत असतात. तेव्हा आता बाकी सगळ्यांनी नाश्ता केला का असं रविराज विचारतो. खरं तर त्याला प्रियाने नाश्ता केला का असं विचारायचं असतं. तेव्हा सुमन म्हणते, अहो मी तन्वीला बोलवून आणते, कारण तिने कालपासून काही खाल्लेलं नाही आहे. मग आता रविराज म्हणतो, काही गरज नाही, बाकी सर्व गोष्टी करण्यासाठी तिच्याकडे खूप तल्लक मेंदू आहे. मग आता तिला जर नाश्ता करायचा असेल तर ती स्वतःहून येईल इकडे भूक लागल्यानंतर. मग आता सुमन म्हणते, अहो भाऊजी ऐकून घ्या ना, तुम्हाला बोलायचं नसेल ना तिच्याबरोबर तर नका बोलू, परंतु तिने काहीतरी खाल्लं पाहिजे, रात्रीसुद्धा तिने काहीच खाल्लेलं नाही आहे, मी तिला बोलवून घेऊन येते. असं म्हणून ती आता लगेच प्रियाच्या रूममध्ये जाऊन, तन्वी अगं तू कुठे आहेस असं विचारते. प्रिया आता तेथे नसते म्हणून सुमनला आश्चर्याचा धक्का बसतो. दुसरीकडे अर्जुन आता पोहे घेऊन बाहेर येतो आणि सर्वांना आवाज देतो की लवकर बाहेर या, नाश्ता करायचा आहे. तुम्हाला किती वेळा सांगायचं की वेळेत नाश्ता करून घ्या म्हणून. तेव्हा सायली आता हाताची घडी घालून त्याच्याकडे हसतच पाहत असते. तेवढ्यातच विमल तेथे येते आणि अर्जुनला म्हणते, अहो दादा राहू द्यात, मी तुम्हाला देते. अर्जुन म्हणतो, नाही विमल, तू सर्वांसाठी प्लेट्स घेऊन ये पटकन. मग आता विमल ठीक आहे असं म्हणते आणि प्लेट्स आणायला जाते. सायलीबरोबर काहीतरी इशारा करून बोलत असते. त्यावेळी आता अर्जुन लगेच तिला मागे बोलवतो आणि म्हणतो, विमल आज तू लेट उठलीस ना, लवकर का नाही उठली तू? तर तू सकाळी उठून पाया पडलीस की नाही ना? नाही पडली ना पाया? जा पटकन पाया पडू नये बरं, जा मंदिरात मंदिरात, असं म्हणून अर्जुन तिला आता लगेच देवघरामध्ये पाठवतो आणि पाया पडायला सांगतो. ती तेथे आल्यानंतर तो म्हणतो, अजिबात त्याशिवाय किचनमध्ये जायचं नाही. हा अर्जुन दादा आज असे काय वागताय या विचाराने विमलला आश्चर्यच वाटतं. दुसरीकडे सुमन आता रविराजजवळ येते आणि म्हणते, अहो तन्वी रूममध्ये नाही आहे भाऊजी. मग आता रविराज जरा घाबरतो आणि म्हणतो, बाथरूममध्ये असेल. तेव्हा ती म्हणते, नाही हो, मी सगळीकडे पाहिलं तरीही नाही आहे ती, नक्की कुठे गेली काही कळत नाही, बिचारी रात्रभर खूप रडत होती अहो. मग आता रविराज म्हणतो, थांब मी तिला फोन करून पाहतो. त्यावेळी तो लगेच आता तन्वीला फोन करत असतो, परंतु तिचा फोन काही लागत नाही. हा नागराज हा मनातल्या मनात विचार करतो की पक्याने त्याचं काम व्यवस्थित केलं असं म्हणायचं. तो आता मनातल्या मनात खूपच खुश होऊन जातो. इकडे अर्जुन हा नाश्ता करत असतो, तेवढ्यातच घरातील सर्वजण तेथे येतात. मग आता अस्मिता विचारते, काय रे अर्जुन, आमच्या अगोदर तू नाश्ता करतोस?
तेव्हा अश्विन म्हणतो, नाही नाही, दादाचं बॉडी चेकअप करून घ्यायलाच पाहिजे. सकाळी सकाळी लवकर उठतो काय, देवपूजा करतो काय, आता नाश्तासुद्धा. मग आता अर्जुन म्हणतो, अरे अश्विन, कसं असताना आपण जरा शहाण्यासारखं वागलं पाहिजे, आपल्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे आणि लवकर उठलं पाहिजे. त्यावेळी आता चैतन्य म्हणतो, एक मिनिट, हा सकाळी लवकर उठतो, देवपूजा करतो, आता नाश्तासुद्धा वेळेत करतोय आणि त्याचबरोबर आपल्याला फिलॉसॉफी फ्रीसुद्धा देतोय. नक्की काय झालंय काय अर्जुन तुला? तेव्हा कल्पना म्हणते, हे सगळं सायलीमुळे झालं आहे. तेवढ्यातच अर्जुनला सरवटेंचा कॉल येतो. तेव्हा सरवटेंबरोबर तो फोनवर बोलत असतो आणि समोरच त्याचं लक्ष सायलीकडे जातं. तर सायली आता एकटक त्याच्याकडे पाहत राहते आणि हाताची घडी घालते. आता अर्जुनला लगेच समजतं की फॅमिलीबरोबर असताना किंवा नाश्ता करत असताना, जेवताना अजिबात फोनवर बोलायचं नाही. हा सायलीचा खरं तर नियम असतो. आता अर्जुन तिच्याकडे पाहून जरा घाबरतो आणि सरवटेंना म्हणतो, सरवटे, 10 नंतर ऑफिस वर्क. आता तुम्ही तुमच्या कामाचे फोन नेहमी 10 नंतरच करत जा, कारण आता माझा फॅमिली टाईम आहे. आता मी नाश्ता करतो ना, नाश्ता करतो तो फॅमिलीबरोबर, मग आता फॅमिलीला वेळ द्यायला नको का? त्यावेळी आता चैतन्य त्याच्याकडे आश्चर्याने पाहतो. तेव्हा तो अर्जुनला इशारा करतो, पण अर्जुन आता ऐकत नाही. तर अर्जुन आता म्हणतो, नाश्ता कसा एका, असं म्हणून तो खूप गडबडतो आणि कॉन्सन्ट्रेटने करायला हवा असं बोलून फोन ठेवतो. त्यावेळी सायली आता गालातल्या गालात हसते. अर्जुन म्हणतो, मी काय करतो, आता फोनच स्विच ऑफ करून टाकतो. मग आता चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन, आपले क्लायंट्सचे कॉल येतील. अर्जुन म्हणतो, येऊ देत की मग, ऑफिस वर्क कधी असतं? 10 नंतर, मग तिकडेच बोलूयात आता आपण. दुसरीकडे नागराज हा बाहेर जातो आणि फोनवर बोलत असतो की बरं झालं पक्या, तू तिला एका वेळेतच उचलली, माझं काम कसं अगदी वेळेवर केलंय. मग आता पक्या म्हणतो, अहो मी काहीच केलं नाही, मी घाबरूनच तिच्या रूमबाहेर पडलो. त्यावेळी नागराज म्हणतो, काय म्हणालास, मग ती आहे तरी कुठे आता सध्या? तेवढ्यातच रविराजचा आवाज येतो की नागराज इकडे ये पटकन. हा नागराज पुढे काही न बोलता आता लगेच फोन ठेवतो आणि म्हणतो, ही प्रिया ना आता डोक्यावर मिऱ्याच वाटणार आहे, असं म्हणून तो लगेच आतमध्ये जातो. तर रविराज आणि नागराज हे दोघेही नक्की प्रिया कुठे आहे हे पाहायला जातात. इकडे अर्जुनचा नाश्ता करून होतो. तो म्हणतो की मी पाणी प्यायला आतमध्ये जातो. तेव्हा अस्मिता म्हणते, आता इथे पाणी आहे तरी तो किचनमध्ये गेला पाणी प्यायला. मग आता इथे सायली वहिनी नाही आहे ना, असं चैतन्य म्हणतो. इकडे अर्जुन म्हणतो, पाण्याचा ग्लास. तेव्हा सायली पटकन पाण्याचा ग्लास त्याला देते. अर्जुन पाणी पितो. तर आता तो विचारतो, मी आता गुड बॉयसारखा नक्की वागतोय ना, म्हणजे गुड बॉय व्हायला मला जमतंय ना? तेव्हा सायली म्हणते हो.
तेव्हा अर्जुन म्हणतो, आता तुम्ही माझ्यावर चिडणार नाही ना? सायली म्हणते, नाही चिडणार, मी जर स्वतःची अशीच काळजी घेतली ना तर मी कधीच चिडणार नाही, असं म्हणून ती अर्जुनकडे पाहते. त्यावेळी अर्जुनला खूप भारी वाटतं. अर्जुन आता तिला बाय असं म्हणून तेथून ऑफिसला जायला निघतो. तेव्हा सायली म्हणते, एकाग्रता एकाग्रता म्हणतात त्याला. त्यावेळी अर्जुन म्हणतो, हो एकाग्रता, असं म्हणून तो पुढे जातो आणि देवी आईकडे पाहत मनातल्या मनात विचार करतो, देवी आई, आज मिसेस सायलींमुळे का होईना मी तुझी लवकर उठून पूजा केली आणि हा बदल फक्त त्यांच्यामुळेच आहे. तेव्हा तो आता लगेच चैतन्याला म्हणतो, चैतन्य ऐक हा, मी गाडीत जाऊन बसतो, आता तू वेळेवर नाश्ता कर आणि पटकन गाडीजवळ ये, मग आपण ऑफिसला जाऊ. तेव्हा ठीक आहे असं चैतन्य म्हणतो. त्यावेळी आता कल्पना ही सायलीकडे जाते आणि तिला म्हणते, सायली अगं अर्जुनवर तू कोणती जादूची कांडी फिरवली की तो एका दिवसात एवढा छान वागायला लागला? त्यावेळी सायली म्हणते, अहो आई, मी काल कॉफीवरून बोलले ना त्यांना, त्यांनी ते खूप मनावर घेतलं. तेरड्याचा रंग 3 दिवस, तुम्ही तुमच्या मुलाला ओळखता ना, हे फक्त 2-3 दिवस चालेल, नंतर चालणार नाही. हा कल्पना म्हणते, ते काहीही असू देत, परंतु तू अर्जुनला बदलवलंस, माझ्यापेक्षा जास्त तू त्याला ओळखतेस, असं म्हणून ती सायलीचं कौतुक करते. तर दुसरीकडे आता साक्षी आणि महिपत हे दोघेही प्रियाविषयीच बोलत असतात की प्रियाना डोई जड व्हायला लागली आहे, कारण पक्याने आपला प्लॅन पूर्णपणे फेल केलाय. तिने काही याला चाकू दाखवला, हा लगेच शेपूट घालून पळत इकडे आला, असं म्हणून आता ते दोघेही पुढे काय करायचं याचा विचार करत असतात. आता साक्षीच्या मोबाईलवर एक प्रियाचा व्हिडिओ येतो. त्या व्हिडिओमध्ये तिने स्वतःचाच व्हिडिओ आता तयार केलेला असतो. त्यामध्ये तिने आता सर्व काही खरं सांगितलेलं असतं की मी तन्वी रविराज किल्लेदार व्हिडिओ करण्याचं एकच कारण ते म्हणजे माझ्या जीवाला साक्षी शिखरे आणि महिपत शिखरे या दोघांपासून धोका आहे. आता इकडे साक्षी आणि महिपत तो व्हिडिओ पाहतात, त्यांना तर धक्काच बसतो. पुढे प्रिया आता बोलू लागते, मला आयुष्यातून उठवण्यासाठी त्या दोघांनाही साथ देत आहेत माझे काका नागराज किल्लेदार. मी त्या तिघांनाही नकोशी आहे. याचं कारण एकच आहे की वात्सल्य आश्रम केसमध्ये मी I witness आहे. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय की विलासचा खून हा मधुभाऊंनी नाही तर साक्षी शिखरेने केलाय. तर दुसरीकडे रविराज आणि नागराज हे दोघेही आता घरी येतात. प्रियाचा काहीच तपास नसतो म्हणून नागराज हा खूपच टेन्शनमध्ये येतो. सुमन विचारते, काय ओ भाऊजी काय झालं, आपली तन्वी अजूनही सापडली नाही का? मग आता रविराज म्हणतो, नाही, आम्ही बस स्टँडवर, रिक्षा स्टँडवर सगळीकडे तिला शोधलं, परंतु ती कुठेच आम्हाला दिसली नाही आणि लोकांनासुद्धा. मग आता सुमन म्हणते, पुढे काय करायचं? तेव्हा तिच्या मैत्रिणीचा नंबर तुझ्याकडे आहे का, असं आता सुमनला तो विचारतो. मग आता ती म्हणते, हो आहे, असं म्हणून ती लगेच मैत्रिणींचा नंबर रविराजला देऊ करते. मग आता नागराजच्या मोबाईलवर एक अचानक व्हिडिओ येतो. तेव्हा तो लगेच मनातल्या मनात विचार करतो, नक्की हा कसला व्हिडिओ असेल प्रियाने जो पाठवलाय तो. तेव्हा तो लगेच तो व्हिडिओ पाहण्यासाठी बाहेर जातो. दुसरीकडे साक्षी आणि महिपत हे दोघेही प्रियाचा तो व्हिडिओ पाहत असतात. त्यामध्ये प्रियाने आता पूर्णपणे या दोघांची वाट लावलेली असते, कारण ती आता पुढे म्हणते की मला या तिघांनीही पैसे देऊ केले वात्सल्य आश्रम केसमध्ये साक्षीचं नाव येऊ नये यासाठी कोर्टामध्ये खोटी साक्ष दिली, परंतु आता हे गिल्ट मला अजिबात सहन होत नाही आहे, म्हणूनच मी माफीची साक्षीदार व्हायला तयार आहे. ही माणसे खूप भयंकर आहेत, प्लीज मला त्यांच्यापासून वाचवा. 20-22 वर्षापूर्वी आमच्या कारचा ॲक्सिडेंट महिपत शिकरे याने केला होता आणि माझ्या आईलासुद्धा महिपतनेच मारला आहे, अशी ती आता सर्वांना विनंती करत असते. तर साक्षी आणि महिपतचा चेहराच आता पडतो, त्या दोघांनाही जबर धक्का बसतो. दुसरीकडे नागराजसुद्धा तो पूर्णपणे व्हिडिओ पाहतो. त्यालाही आता प्रियाने ही जी साक्ष दिली आहे, हा जो व्हिडिओ बनवला आहे त्यामुळे धक्का बसतो. तर दुसरीकडे अर्जुन आता अंथरूण वगैरे टाकतो आणि खूपच खुश होतो. त्याचवेळी तेथे आता सायली येते. तर अर्जुन आता तिला विचारतो की अगदी गुड बॉयसारखा वागतोय, तुम्ही मला आता किती मार्क्स देणार? तेव्हा सायली म्हणते गुड बॉयने कोणती कोणती कामं केली आहेत ते तरी पाहू देत मला, असं म्हणून ती आता तिकडे पाहत असते. तर आता अर्जुन खूपच एक्साइट असतो की सायली यासाठी किती मार्क्स देते ते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन तेथे बसलेला असतो. त्याचवेळी आता प्रियाचा एक व्हिडिओ त्याला येतो, त्यामुळे तो आता तो व्हिडिओ पाहतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता तो लगेच रविराजला कॉल करून विचारतो की तन्वी कुठे आहे. त्यावेळी फोनवरचं ते बोलणं ऐकून त्याला खूप मोठा धक्काच बसतो. घरातील सर्वजण आता तेथे येतात. त्यावेळी सर्वजण तो व्हिडिओ पाहतात. मग आता हे तर अनबिलिव्हेबल आहे असं चैतन्य म्हणतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.